नमस्कार, आपण पाहत आहात bhararivruttaseva हा मराठी बातम्यांचा चॅनल. बिजवडी येथे झाले आज शेतकऱ्यांचे रास्ता रोको आंदोलन. आज फलटण ते सांगली रस्त्याच्या विस्तारीकरणाच्या कामामुळे 100पेक्षा जास्त शेतकऱ्यांचे कोट्यावधी रुपयांचे नुकसान झाले आहे. प्रशासनास अनेक वेळा निवेदन देऊनही शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही. त्यामुळे त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांनी अखेर आज बिजवडी येथे सकाळी 10 ते 12 दरम्यान 2 तास रास्ता रोको आंदोलन करून प्रशासनाचा निषेध केला. फलटण ते दहिवडी तसेच दहिवडी ते मायणी मार्गे विटा हा NH 60 राष्ट्रीय महामार्ग म्हणून ओळखला जातो. या महामार्गाचे विस्ताराचे काम मोठ्या जोमात सुरू आहे. दोन्ही बाजूला रस्ता रुंदीकरणाचे काम सुरू आहे. रस्ता वाढत जात असल्याने काही शेतकऱ्यांच्या जमिनी यामध्ये गेल्या आहेत. ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या आहेत व जे शेतकरी बाधित झाले आहेत अशा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी शेतकऱ्यांनी अनेक वेळा प्रशासनाशी चर्चा केली आहे, तसेच निवेदनही देण्यात आले आहेत, परंतु त्यातून काही मार्ग आत्तापर्यंत निघाला नाही. यामुळे त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांनी अखेर आज रास्ता रोकोचा पर्याय निवडला. बिजवडी येथील मुख्य चौकात आंदोलनकर्ते सकाळी 10 वाजता जमले. त्यांनी फलटण ते दहिवडी हा रस्ता अडवला. या दरम्यान दहिवडीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे व त्यांच्या सहकाऱ्यांनी योग्य वेळी चोख बंदोबस्त ठेवल्याने आंदोलन शांततेत पार पडले. परंतु या आंदोलनामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्या मध्यस्थीमुळे आंदोलनकर्त्यांनी रस्ता वाहतुकीस खुला करून दिला. दरम्यान शेतकऱ्यांनी आंदोलनस्थळी आलेले हायवेचे अधिकारी इंजिनियर सचिन पाटील यांना निवेदन दिले. प्रशासनाने 4 दिवसाची मुदत मागून घेतली आहे. या काळात वरिष्ठांशी बोलून मार्ग काढण्यात येईल असे आश्वासन प्रशासनामार्फत देण्यात आले. आंदोलनकर्ते बिजवडीचे शेतकरी संतोष भोसले यावेळी म्हणाले, शासनाने 4 दिवसात नुकसान भरपाईकरता ठोस पावले उचलली नाहीत तर आम्ही यापुढे काम चालू देणार नाही. तसेच शेतकऱ्यांनी कामावरील वाहनांचे नुकसान केल्यास त्यास आम्ही जबाबदार राहणार नाही असा स्पष्ट इशारा प्रशासनाला त्यांनी दिला. तुम्ही न्याय देऊ शकत नसाल तर काम थांबवा, आम्ही हायकोर्टामध्ये जाऊन न्याय मिळवू असेही ते म्हणाले. या आंदोलनास आज 100पेक्षा जास्त नुकसानग्रस्त शेतकरी उपस्थित होते आणि सर्वांची भावना शेतीचे नुकसान मिळावे हीच होती. बिजवडी व फलटण तालुक्यातील शेतकऱ्यांनी आज केलेल्या रास्ता रोको आंदोलनातील प्रमुख मागण्या अशा: शासनाकडून रितसर रेडी रेकनरच्या चौपट जमिनीचा मोबदला मिळावा व त्याबाबतचे लेखी हमीपत्र मिळावे. आमच्या बागायती क्षेत्रावरील फळझाडे यांचा पंचनामा करून त्याचीही नुकसान भरपाई मिळावी. तसेच शासनाने DPRनुसार गुगल मॅप तयार केलेला आहे, ते किती मीटर क्षेत्र संपादित करावयाचे आहे व किती मीटर रस्ता करायचा आहे याचे लेखीपत्र विभागीय कार्यालय पुणे यांनी शेतकऱ्यांना द्यावे. तसेच वारंवार रस्त्यामध्ये बदल झालेले रिवॉर्ड व निवाडे मिळावेत अशी मागणी यावेळी रस्ता रोको आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे केली आहे.